विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्वी पाहिलेल्या व्हिडिओच्याच आधारे, म्हणजेच युरोपियांनी भारतामध्ये व्यापाराच्या माध्यमातून आगमन केले, त्यामध्ये पोर्तुगीज, डच, इंग्रज, फ्रेंच यांच्यामध्ये सत्ता संघर्ष कसा झाला याबद्दलची माहिती आपण पाहत आलेलो आहे. आणि या सत्ता संघर्षामध्ये ईस्ट इंडिया कंपनी या कंपनीने त्या काळामध्ये सर्व प्रतिस्पर्धी असणाऱ्या आपल्या व्यापारी सत्तांना रोखण्याचं काम केलं आणि भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली. आणि ईस्ट इंडिया कंपनी ही भारतामध्ये जेव्हा स्थापन झाली, त्यावर नियंत्रण प्रस्थापित करण्याचं काम इंग्लंडमध्ये केलं जात होतं. आणि त्याच पार्श्वभूमीवर ईस्ट इंडिया कंपनीची अंतर्गत व्यवस्था कशा पद्धतीने होती याबद्दलची माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. भारतामध्ये व्यापार करण्यासाठी आलेली विदेशी सत्ता म्हणून इंग्रज व्यापारी यांच्या ईस्ट इंडिया कंपनीला ओळखले जाते. प्रारंभीच्या काळात 1599मध्ये ईस्ट इंडिया कंपनीला भारतामध्ये त्याचबरोबर पूर्वेकडील देशाशी व्यापार करण्यासाठी सनद दिली गेली, परवानगी दिली गेली. आणि हीच परवानगी इसवी सन 1600मध्ये राणी एलिझाबेथ यांनी दिलेली होती. पुढे या अधिकाराचा वापर करून भारतामध्ये सत्ता संघर्ष करत ब्रिटिशांनी व्यापार वाढवला, तो व्यापार वाढला आणि या व्यापारावर भारतामध्ये व्यापाराचा फायदा या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी किंवा व्यापार करण्यासाठी आलेले लोक एकमेकांमध्ये जो व्यापार झाला त्याचा आर्थिक मोबदला समांतर असं वाटून घेत होते, विभागून घेत होते. पण त्या काळातच ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचं जे व्यापारामध्ये होत असलेला फायदा, नफा हे पाहून इंग्लंडचा जो राजा आहे तिसरा विल्यम्स यांनी त्या काळामध्ये 1657मध्ये कंपनीवर नियंत्रण प्रस्थापित करण्याचं काम केलं आणि ते कंपनीवर नियंत्रण प्रस्थापित झाल्यानंतर कंपनीवर असणारे हक्क आणि अधिकार हे स्पष्ट होत गेले. पुढे 1757च्या कालखंडामध्ये प्लासीची लढाई झाली आणि या प्लासीच्या लढाईचं स्वरूप पाहिल्यानंतर व्यापाराचं धोरण हे पुढे व्यापाराच्या धोरणाबरोबरच एक राजकीय धोरण, ब्रिटिशांची नीती स्पष्ट होत गेली. 1757च्या प्लासीच्या लढाईनंतर कंपनी सरकारचं राज्य प्रस्थापित व्हायला सुरुवात झालं. पुढे 100 वर्षानंतर म्हणजेच 1857 मध्ये जो उठाव झाला त्यानंतर खऱ्या अर्थाने इंग्लंडच्या राणीकडे, राणी व्हिक्टोरियाकडे राज्यकारभार गेला आणि तेव्हापासून राणीच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून भारतामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचं धोरण ठरण्यास सुरुवात झाली. म्हणजे जाहीरनाम्याने ईस्ट इंडिया कंपनीचे अधिकार बरखास्त केले आणि भारतावर प्रत्यक्ष असे इंग्लंडच्या राणीचं अधिकार प्रस्थापित झालं. या व्हिडिओमध्ये आपण ईस्ट इंडिया कंपनीचे इंग्लंडमधील अंतर्गत प्रशासन व्यवस्था कशी होती आणि तीच प्रशासन व्यवस्था ही पुढे भारतामध्ये सत्ता प्रस्थापित करणं, त्यावर नियंत्रण ठेवणं, राज्यकारभार चालवणं, आर्थिक नफा मिळवणं या सर्व दृष्टिकोनातून निर्मितीस आलेले कायदे असतील, प्रशासन व्यवस्था असेल, विविध समित्या असतील, याबद्दल ठराव घेतले जात होते आणि त्याबद्दलची माहिती या आपण व्हिडिओमध्ये पाहत आहोत. ईस्ट इंडिया कंपनी ही भागधारकाची कंपनी म्हणून ओळखली जाते, ज्याला आपण इंग्रजीमध्ये शेअर होल्डर म्हणून ओळखलो जातो आणि ही मालकीची होती. त्यामुळे या भागधारकाच्या मंडळास कोर्ट ऑफ प्रोपायटर्स म्हणून ओळखलं जात होतं. म्हणजेच कंपनीच्या कारभाराचं उगमस्थान हे भाग भांडवलदार होते. पण कंपनीच्या या कारभारावर नियंत्रण प्रस्थापित झाल्यानंतर कोर्ट ऑफ डायरेक्टर नावाचं एक मंडळ स्थापन झालं आणि त्या अर्थाने म्हणजेच सद्यस्थितीमधलं एखादा कारखाना असेल तर त्यावर संचालक, चेअरमन जशा पद्धतीने नेमले जातात तशाच पद्धतीने कोर्ट ऑफ डायरेक्टरच्या माध्यमातून या सर्व कारभार व्यवस्थेवर नियंत्रण प्रस्थापित होऊ लागलं. कोर्ट ऑफ डायरेक्टरचं जी संख्या होती ती सदस्याची संख्या 24 होती आणि या 24 सदस्य संख्येच्या माध्यमातून राज्यकारभारास सुरुवात झाली. त्यामध्ये भारत सरकारसाठी किंवा भारतामध्ये प्रशासन चालवण्यासाठी कायदे, आदेश, मार्गदर्शन सूचना अशा अनेक बाबी कोर्ट ऑफ डायरेक्टरच्या अधिकाराखाली नियंत्रण प्रस्थापित झालं. आणि त्याचंच स्वरूप म्हणजे अर्थात कंपनीचे नियम, कायदे या सर्व बाबी यावर पार्लमेंटचे नियंत्रण प्रस्थापित झालं. भारतामध्ये कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या नेमणुका करणं, त्यांचे पगार देणं, त्याचबरोबर त्यांना वेतनवाढ देणं, त्यांना पदावरून कमी करणं, शिक्षा देणं अशा अनेक बाबी ह्या या अधिकार मंडळाकडे प्रस्थापित झाल्या. म्हणजे कोर्ट ऑफ डायरेक्टर हे कंपनीच्या अखत्यारीतील एक कमिटी स्थापन होऊन त्यामुळे भारतामध्ये एक अंतर्गत प्रशासन व्यवस्था जी ईस्ट इंडिया कंपनीची नियंत्रण प्रस्थापित होऊ लागलं. मग त्यातूनच ईस्ट इंडिया कंपनीची भारतातील प्रशासन व्यवस्थेची यंत्रणा दिसून येते. त्यामध्ये कंपनीने भारतामध्ये सर्वप्रथम कलकत्ता, मद्रास, मुंबई अशा ठिकाणी व्यापाराचं केंद्र स्थापन केलं. पुढे त्याच केंद्राला मराठी भाषेमध्ये म्हणजेच आपण इलाखे म्हणून ओळखलो जातो. म्हणजे केंद्रांना पूर्वी या जे प्रमुख केंद्र होते त्याला सेटलमेंट्स म्हणून ओळखले जात होते. त्याच्यानंतर पुढे त्याला शब्द वापरला गेला प्रेसिडेन्सीज म्हणून ओळखले जाऊ लागलं आणि मराठी भाषेमध्ये त्याला इलाखे म्हणून ओळखलं जातं. आजही मुंबई इलाका म्हणून आपण नाव उच्चारतो. ही जी बाब होती त्या काळामध्ये निर्माण झाली. असे उपकेंद्र म्हणजे फॅक्टरी असं पुढे त्यांचं रूपांतर ब्रिटिशांनी केलं. त्यालाच वखारीसुद्धा म्हणून ओळखलं जातं. प्रत्येक प्रेसिडेन्सीसाठी एक डायरेक्टरची नेमणूक करण्यात आली होती आणि याच्याच अधिकाराखाली नियंत्रण किंवा प्रशासन व्यवस्था चालली जात होती. पुढे गव्हर्नर हे पद आलं आणि गव्हर्नरच्या माध्यमातून मुलकी असेल, लष्करी असेल या अधिकाराची जबाबदारी त्याच्याकडे आली. सर्वप्रथम कलकत्त्यामध्ये गव्हर्नर जनरलचं पद निर्माण झालं आणि हाच गव्हर्नर जनरल पुढे मद्रास, मुंबई या ठिकाणच्या गव्हर्नरवर नियंत्रण प्रस्थापित त्याचं झालं. आता या गव्हर्नरकडे अधिकार काय होते तर भारतातील राज्याशी पत्रव्यवहार करणे, त्याचबरोबर एखादा तह करणे आणि जो अधिकार मिळाला त्याचं भारतामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून काय नियंत्रण प्रस्थापित करणे अशा प्रकारची पार्श्वभूमी निर्माण झालेली होती. यामधला एक प्रसंग आहे तो म्हणजे मराठ्यांसोबत झालेला युद्ध होतं त्यामध्ये कलकत्त्याच्या गव्हर्नर जनरल यांनी वॉरेन हेस्टिंगने खास असा वकील पाठवून पुण्यामध्ये मैत्रीचा तह केला होता. यावरून त्या काळामध्ये गव्हर्नर जनरल किंवा गव्हर्नर म्हणून जो ओळखला, गव्हर्नर जनरल म्हणून ओळखला जात होता, त्याचं पूर्ण नियंत्रण हे कंपनीच्या राज्यकारभारावर प्रस्थापित झालेलं होतं यावरून दिसून येतं. गव्हर्नरच्या कार्यकारी मंडळामध्ये 9 ते जवळपास 12 सदस्याची नेमणूक केली जात होती आणि हे सदस्य जेव्हा त्यांचा कार्यकाळ संपला त्या ठिकाणी अन्य सदस्य नियुक्त केले जात होते आणि यामुळे भारतामध्ये एक ईस्ट इंडिया कंपनीच्या प्रशासन व्यवस्थेमध्ये सुरळीतता किंवा देखरेख नियंत्रण प्रस्थापित झालं. त्यामुळे भारतामधल्या वेगवेगळ्या ठिकाणी आणीबाणीची परिस्थिती असेल किंवा उठाव अशा झाल्यानंतर त्यावर नियंत्रण प्रस्थापित करण्याचं कामसुद्धा या प्रशासन व्यवस्थेच्या माध्यमातून केलं जात होतं. पुढे याच बाबीमुळे ब्रिटिश पार्लमेंटचे कंपनीचे अंतर्गत प्रशासन धोरण स्पष्ट होत गेलं. म्हणजे इसवी सन 1600मध्ये जी कंपनी स्थापन झाली होती, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी, आणि त्या कंपनीच्या माध्यमातून सर्वप्रथम बंगालमध्ये प्रशासन व्यवस्थेच्या माध्यमातून नियंत्रण प्रस्थापित झालं. बंगालची दिवाणी जो अधिकार ब्रिटिशांकडे आला त्यामुळे बंगालमध्ये व्यापार, उद्योग, व्यवसाय, राज्यव्यवस्था यावर नियंत्रण प्रस्थापित झाल्यानंतर ब्रिटिशांनी अतोनात भारतीयांचा पिळवणूक केलेली यावरून दिसून येते. आणि ही बाब जेव्हा ब्रिटिश पार्लमेंटकडे ती बातम्या गेल्या किंवा ती समजण्यास सुरुवात झालं त्यावेळेस ब्रिटिश पार्लमेंटने यावर दखल घेतली आणि प्रशासन यंत्रणेवर नियंत्रण ठेवण्यासाठी कायदे करायला सुरुवात केलं आणि तेच कायदे म्हणजे 1773चा रेग्युलेटिंग ॲक्ट आहे. पुढे या कायद्याच्या अंतर्गतच कलकत्त्याचा गव्हर्नर जनरल ही गव्हर्नरला गव्हर्नर जनरल म्हणून पद देण्यात आलं आणि त्यामुळे अन्य जे प्रांत आहेत त्यांच्यावर नियंत्रण प्रस्थापित झालं. पुढे सुप्रीम कोर्टाची स्थापना केली आणि या सुप्रीम कोर्टाची स्थापना म्हणजेच या गव्हर्नर जनरलने जे अधिकार किंवा नियंत्रण प्रस्थापित केलं त्यावर त्यासाठी कोर्टाची परवानगी घेणं आवश्यक होतं. म्हणजे या <clears throat> प्रणालीतून लक्षात येतं की ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीवर नियंत्रण प्रस्थापित करण्यासाठी जी कायदे व्यवस्था निर्माण करण्याचं काम हे ब्रिटिशांनी केलं, यातूनच रेग्युलेटिंग ॲक्ट येत गेले. पुढे ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने 1771चा रेग्युलेटिंग ॲक्ट आणला, त्याचबरोबर 1774चा रेग्युलेटिंग ॲक्ट. अशा कायद्याच्या स्वरूपामुळे एक प्रशासन व्यवस्थेमध्ये सुरळीतता आली. पुढे 1813मधला चार्टर्ड ॲक्ट, त्यामुळे भारतामध्ये जो व्यापार, व्यवसाय, उद्योग यावर नियंत्रण प्रस्थापित करण्याचा जो ब्रिटिशांचा मानस होता तो यशस्वी ठरत गेला. भारतामध्ये व्यापाराची मक्तेदारी ही स्वतःकडेच असावी, अन्य विदेशी सत्तेकडे राहू नये हा दृष्टिकोन जसा ठेवला गेला तो दृष्टिकोन ब्रिटिशांनी यशस्वी करून दाखवला. ही प्रणाली म्हणजे ईस्ट इंडिया कंपनीचे भारतातील असणारे प्रशासन यंत्रणा होती. प्रशासन जर सुरळीत असेल तरच राज्यकारभार करणं सोयीचं जातं, सुरळीत जातं. आणि याच कायद्याअंतर्गत ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने भारतावर 150 वर्ष राज्य करण्याचं धोरण आखलं आणि ते यशस्वी करून दाखवलं. आता या भारतामध्ये वेगवेगळ्या मार्गाने व्यापार होत होता. व्यापाराची मक्तेदारी पूर्णपणे बंद करून टाकली आणि स्वतःची प्रशासन व्यवस्था राबवली. त्यामुळेच 1757मध्ये प्लासीची लढाई असेल, 1857चा उठाव असेल, अशा ज्या बाबी घडत गेल्या, ब्रिटिशांची नीती ही व्यापार करण्याबरोबर राजकीय सत्ता प्रस्थापित करणारी होती आणि ही सत्ता राहू नये ही भारतीयांची महत्त्वाकांक्षा मोडीत काढण्याचा प्रयत्न ह्या ब्रिटिशांनी केला आणि त्याच कायद्याला त्या बाबी कायद्याच्या स्वरूपात भारतामध्ये आणून नियंत्रण प्रस्थापित केलं. म्हणजे व्यापारी म्हणून आलेली जमात पुढे राज्यकर्ते बनले आणि भारतामध्ये प्रशासन व्यवस्थेचा एक आमूलाग्र असा बदल, स्वतःचं प्रशासन व्यवस्था सुरळीत ठेवण्यासाठी वेगवेगळे कायदे आणले आणि हेच कायदे पुढे भारतीय शासन व्यवस्थेसाठी म्हणजे ब्रिटिश शासन व्यवस्था व्यवस्थित चालवण्यासाठी एक मार्गदर्शक सूचना ठरत गेली. 1857चा जो उठाव झाला, या उठावानंतर जो जनतेतला भारतीय लोकांचा उद्रेक राणी ला समजल्यानंतर राणीने आपला जाहीरनामा प्रकट केला की यानंतर ब्रिटिश पार्लमेंट यांचं पूर्ण नियंत्रण भारतीय प्रशासन व्यवस्थेवर असेल आणि तेव्हापासून ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचं राज्य असेल किंवा नियंत्रण असेल बरखास्त केलं गेलं आणि इंग्लंडच्या राणीचं किंवा पार्लमेंटचं प्रशासन हे त्या ठिकाणी राबवलं जाईल हे धोरण आखलं गेलं. जरी कायद्याचं स्वरूप बदललं असेल तरी प्रशासन व्यवस्थेमध्ये ज्या बाबी ब्रिटिशांना योग्य किंवा प्रशासन चालवण्यासाठी मार्गदर्शन ठरणाऱ्या होत्या त्या बाबीवर सुधारणा करत गेले आणि भारतामध्ये सत्ता प्रस्थापित झाली. म्हणजे पार्लमेंटने कंपनीच्या प्रशासनात बदल करणारे जे कायदे वेळोवेळी केले, या कायद्यामुळेच भारतामध्ये प्रशासन व्यवस्था, ब्रिटिशांचं राज्य टिकू शकलं. म्हणजे भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनीच्या माध्यमातून आलेला जे धोरण होतं, पुढे अंतर्गत धोरण बदलत गेलं. मग ईस्ट इंडिया कंपनीचे इंग्लंडमधील अंतर्गत प्रशासन धोरण यावर चर्चा होऊन भारतामध्ये नियंत्रण प्रस्थापित झालं आणि त्यामुळेच ब्रिटिश पार्लमेंटचं पूर्णपणे नियंत्रण भारतीय प्रशासन व्यवस्थेवर झालं आणि त्यामुळेच भारतामध्ये ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीचा राज्यकारभार दीर्घकाळ टिकू शकला. म्हणजे भारतामध्ये सत्ता प्रस्थापित केलेल्या ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीला प्रशासनातील सुधारणा वेळोवेळी भारतीयांच्या दृष्टिकोनातून न करता स्वतःचं राज्य कसं टिकवता येईल या दृष्टिकोनातून केलेलं दिसून येतं. म्हणून या आपल्या आजच्या या आपल्या या माहितीमध्ये ईस्ट इंडिया कंपनीचे अंतर्गत व्यवस्था कशी होती किंवा धोरण कसं होतं आणि हे धोरण ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीने इंग्लंडच्या राज्यकारभार या धर्तीवरच भारतामध्ये अंगीकार केलं आणि त्यामुळं ब्रिटिश पार्लमेंटमध्ये भारतीयावर पूर्ण नियंत्रण त्यांनी प्रस्थापित केलं. या व्हिडिओमध्ये आपण या सर्व बाबीची माहिती घेतलेली आहे.